कुंडलीतील सहावा भाव षष्ठ भाव हा रोग, कर्ज, शत्रू, दैनंदिन जीवन आणि सेवा यांसारख्या गोष्टींशी संबंधित आहे. या भावाचा अभ्यास करून एखाद्या व्यक्तीच्या आरोग्याची स्थिती, कामाच्या ठिकाणी येणाऱ्या अडचणी आणि दैनंदिन जीवनातील आव्हाने याबद्दल माहिती मिळू शकते. सहाव्या भावातून खालील गोष्टींचा विचार केला जातो. आरोग्य. सहावा भाव आरोग्याशी संबंधित आहे, त्यामुळे या भावातून व्यक्तीला कोणत्या प्रकारचे आजार होण्याची शक्यता आहे, तिची रोगप्रतिकारशक्ती कशी आहे इत्यादी गोष्टींचा अंदाज बांधता येतो. दैनंदिन जीवन. सहावा भाव एखाद्या व्यक्तीच्या दैनंदिन दिनचर्येबद्दल माहिती देतो. ती व्यक्ती वेळेचे व्यवस्थापन कसे करते, कामांमध्ये किती शिस्त आहे इत्यादी गोष्टी या भावातून समजतात. नोकरी आणि व्यवसाय. सहावा भाव नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित आहे. या भावातून व्यक्तीला कोणत्या प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करायला आवडेल, कामाच्या ठिकाणी त्याचे संबंध कसे असतील इत्यादी गोष्टी पाहता येतात. शत्रू. सहावा भाव शत्रूंशी संबंधित आहे. या भावातून व्यक्तीच्या जीवनात किती शत्रू असतील किंवा ते किती शक्तिशाली असतील याचा अंदाज बांधता येतो. कर्ज. सहावा भाव कर्जाशी संबंधित आहे. या भावातून व्यक्तीला किती कर्ज घ्यावे लागेल किंवा ते फेडायला किती वेळ लागेल याचा अंदाज बांधता येतो. वैदिक ज्योतिषशास्त्रातील सहाव्या घराबद्दल. कुंडलीतील सहावे स्थान मुख्यतः आरोग्य, कल्याण आणि दैनंदिन दिनचर्येशी संबंधित आहे. निरोगी जीवनशैलीचे सर्व पैलू जसे की आहार, पोषण, व्यायाम आणि स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न हे सहाव्या घराशी संबंधित आहेत. मनोरंजक म्हणजे हे घर पाळीव प्राणी आणि लहान गुरांचे देखील अधिपती आहे. कदाचित ते आपल्या आरोग्यात आणि दैनंदिन जबाबदाऱ्यांमध्ये भूमिका बजावतात म्हणून. सहावा भाव शत्रू, कर्ज, रोग, नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित आहे. आजाराचे घर म्हणूनही ओळखले जाणारे हे घर आजार आणि विद्यमान आजारांचा अपेक्षित कालावधी दर्शवते. या झोनमध्ये जन्मकुंडली असलेल्या लोकांचे जन्मकुंडली बहुतेकदा संघटना आणि रचनेद्वारे चालते. ते वेळ आणि कॅलेंडर व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करतात. हे घर तुम्ही सहकारी, कामगार आणि मातृत्वाच्या नातेवाईकांसोबत असलेल्या नातेसंबंधांना देखील सूचित करते. हे घर तुम्ही ज्या वादांमध्ये गुंतलेले आहात आणि खटले आणि ते व्यवस्थापित करण्याची तुमची क्षमता दर्शवते. हे घर आत्मशिस्त आणि निस्वार्थ सेवेचे देखील लक्षण आहे. अप्रियता आणि दास्यत्वाचे क्षेत्र म्हणून सहावे घर तुमच्या प्रेमाच्या शक्तीची परीक्षा घेते. ते तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आत्मपूर्तीच्या, तुमच्या आवडी निवडींच्या पलीकडे विस्तारते का? कुंडलीतील सहाव्या घराची मूलतत्वे. सहाव्या घराचे वैदिक नाव अरिभव किंवा शत्रुभव. नैसर्गिक शासक ग्रह आणि राशी बुध आणि कन्या. शरीराचे संबंधित भाग पोट, आतडे आणि पचनसंस्था. सहाव्या घरातील लोक स्पर्धक, दूरचे नातेवाईक, कर्मचारी, आपण नियंत्रित केलेले प्राणी जसे की पाळीव प्राणी. सहाव्या घरातील क्रियाकलाप बिल भरणे, क्षुल्लक कामे करणे, पैसे खर्च करणे, भांडणे आणि वाद घालणे, आनंदाचा त्याग करणे. कुंडलीच्या सहाव्या घरात ग्रह, महत्त्व आणि परिणाम. सहाव्या घरात सूर्य. जेव्हा सूर्य सहाव्या घरात राहतो तेव्हा तुमच्या गरजा आणि भावना कामाभोवती फिरत असतात.
हे स्थान तुमच्या सततच्या प्रयत्नांमुळे उच्च पदावर बढती दर्शवते. तुम्ही तुमच्या कामासाठी खूप समर्पित आहात आणि तुमच्यात सेवेची तीव्र भावना आहे. सकारात्मक सूर्य तुम्हाला रोग प्रतिकारशक्ती निर्माण करण्यास मदत करेल. तुम्हाला चांगली प्रतिकारशक्ती आणि सहनशक्ती मिळेल. सहाव्या घरात चंद्र. सहाव्या घरात चंद्र तुम्हाला भावनिक समाधानासाठी इतरांची सेवा करण्यास भाग पाडतो. तुम्ही एक उपयुक्त सहकारी आणि कर्मचारी आहात. हे स्थान तुमच्यासाठी कठीण भावनिक आणि मानसिक दृष्टिकोन देखील दर्शवते. तुम्ही कधीकधी खूप चिडचिडे असाल, ज्यामुळे तुमच्या दैनंदिन जीवनावर आणि वर्तनावर परिणाम होऊ शकतो. तरीही तुम्ही तुमचे भावनिक जीवन बरेच हलके आणि सोपे ठेवण्यास व्यवस्थापित करता. तणाव आणि चिंतेमुळे चंद्र पचनाच्या समस्या निर्माण करू शकतो. सहाव्या घरात गुरुग्रह. जरी गुरु हा सर्वात शुभ ग्रह असला तरी या प्रतिकूल घरात त्याचे स्थान त्याच्या सकारात्मक गुणधर्मांना निष्क्रिय करते. अतिसेवनामुळे ते तुमच्या आरोग्यात व्यत्यय आणेल आणि तुम्हाला यकृत आणि रक्ताभिसरणाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. आर्थिक लाभासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. तथापि सहाव्या घरात गुरुची उपस्थिती तुम्हाला उच्च पातळीची कृपा देईल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या शत्रूंकडून आणि तुमच्या चुकांमधून शिकू शकाल. सहाव्या घरात शुक्र. सहाव्या घरात शुक्र असल्याने तुम्हाला कामाच्या ठिकाणी मदत करण्याची इच्छा असेल. संघर्षादरम्यान मध्यस्थी शोधण्याची आणि वाद मिटवण्याची क्षमता तुमच्यात आहे. शुक्र तुम्हाला अप्रिय परिस्थितींना कृपेने हाताळण्यास मदत करेल. यामध्ये अप्रिय परिस्थितीमुळे निर्माण झालेले शत्रू देखील असू शकतात. तुमचे आरोग्य समाधानकारक असेल, परंतु तुम्हाला अन्नाच्या अतिरेकी सेवनावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. सहाव्या घरात मंगळ. सहाव्या घरात मंगळ अडचणींवर मात करण्यास आणि शत्रूंवर विजय मिळविण्यास मदत करतो. हे स्थान तुम्हाला सक्रिय, स्पर्धात्मक आणि गतिमान बनवते. मंगळ तुम्हाला तीव्र तापाने देखील ग्रस्त करू शकतो. कामाच्या ठिकाणी आग किंवा अपघातांमुळे तुम्हाला नुकसान होण्याची शक्यता असते. तुम्ही शारीरिकदृष्ट्या कष्टाळू असाल, परंतु तुम्ही अनेकदा संघर्षात अडकू शकता. सहाव्या घरात बुध. सहाव्या घरात बुध ग्रह असल्याने तुमचे मन अस्वस्थ होईल. तणाव आणि चिंता यामुळे तुम्हाला आरोग्याच्या समस्या उद्भवण्याची शक्यता असते. शांतता राखण्याचा प्रयत्न करा. अभ्यास आणि कामाच्या बाबतीत तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. तुम्ही स्वतःला खूप जास्त काम करण्यास प्रवृत्त आहात. काळजी घ्या, कारण यामुळे चिंताग्रस्त विकार होऊ शकतात. सहाव्या घरात शनी. कुंडलीच्या सहाव्या घरात शनी दर्शवितो की तुम्ही अडचणींना तोंड देण्याचा दृढनिश्चय कराल आणि धडे शिकल्याशिवाय हार मानणार नाही. हे धडे कठीण पद्धतीने शिकले जातात आणि तुम्हाला तुमची कर्तव्ये पार पाडण्यास आणि तुमचे आरोग्य राखण्यास शिकवतील. तुमच्या आहाराकडे लक्ष द्या, कारण शनी तुमच्या आरोग्याच्या बाबतीत, विशेषतः तुमच्या पचनसंस्थेवर त्रास देऊ शकतो. तुम्ही अनावश्यक काळजी करण्याची प्रवृत्ती बाळगता, ज्यामुळे नैराश्य येऊ शकते. सहाव्या घरात राहू. सहाव्या घरात राहूसाठी एक सकारात्मक स्थान आहे. तुम्ही संघर्ष व्यवस्थापनात पारंगत असाल. राहू इतरांची सेवा करून तुमचे प्रयत्न यशस्वी करतो. कर्ज, दिवाळखोरी, घटस्फोट किंवा करारभंग यामुळे तुम्हाला नफा किंवा तोटा होऊ शकतो.
तुम्ही अनेक संघर्षांमध्ये गुंतलेले असू शकता आणि अनेक शत्रू देखील मिळवू शकता, तरीही हे सर्व स्वतःला बरे करण्यास आणि सेवा करण्यास मदत करेल. सहाव्या घरात केतू. सहाव्या घरात केतू असल्याने तुम्ही जीवनातील अप्रिय परिस्थिती टाळता. तुम्ही आरामदायी जीवन जगण्यास प्राधान्य द्याल. हे सहसा कुंडलीत अनुकूल स्थान नसते. तुम्हाला अपघात आणि दुखापती होण्याची शक्यता असते. त्यामुळे जीवनात अनेक अडथळे देखील येतील. तथापि तुमच्या प्रयत्नांनी आणि कठोर परिश्रमाने आव्हानांवर विजयी होण्याची क्षमता तुमच्यात असेल. स्पर्धा. सहावा भाव स्पर्धांशी संबंधित आहे. या भावातून व्यक्ती किती स्पर्धात्मक आहे किंवा स्पर्धेत ती किती यशस्वी होईल याचा अंदाज बांधता येतो. एकंदरीत सहावा भाव एखाद्या व्यक्तीच्या दैनंदिन जीवनातील विविध पैलूंवर प्रकाश टाकतो.